आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWS ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. मी आपल्यासोबत dadarao wagh. आजची महत्त्वाची आणि मानवतेला काळीमा फासणारी घटना, शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचा समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये अजूनही जातीवाद. जामनेर तालुक्यामध्ये अजूनही अनुसूचित जाती जमाती समूहावर अन्याय सुरूच आहे. स्मशानभूमीत प्रवेश करू देत नाही. किती यातना सहन कराव्या, जीवन जगत असताना सुद्धा यातना आणि मृत्यूनंतर ही यातना. ही परिस्थिती जामनेर तालुक्यातील किनीमध्ये बघायला मिळाली. माणुसकीला काळीमा फासणारी घटना या ठिकाणी आज बघायला मिळत आहे. शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचा समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये अजूनही जातीवाद संपलेला नाही. माणुसकीला काळीमा फासणारी अशीच एक घटना जामनेर तालुक्यातील फत्तेपूर गावाजवळील किनी गावात घडलेली आहे. किनी गावामध्ये दहा ते पंधरा घरांची बौद्ध वस्ती आहे. त्या बौद्ध वस्तीमध्ये राजेंद्र रामदास सुरवाडे यांचे वडील रामदास जानू सुरवाडे यांचे दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता अल्पशा आजाराने निधन झाले. दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता त्यांच्या राहत्या घरून त्यांची अंत्ययात्रा निघाली. बौद्ध समाजासाठी प्रेत जाळण्यासाठी शेतामध्ये स्वतंत्र जागा दिलेली आहे, परंतु पावसाचे दिवस असल्याने रस्त्यामध्ये खूप चिखल झालेला आहे. चिखल झालेला असल्याने त्यासाठी बौद्ध समाजातील काही लोकांनी गावातील सरपंच मंगेश भरत पाटील व गावातील पोलीस पाटील रामजी किसन गायके यांना एक दिवस अगोदर कल्पना दिली होती. पावसाचे वातावरण असल्यामुळे रस्त्याने खूप चिखल झालेला होता, त्यामुळे प्रेत गावातील सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये जाळायचे आहे त्या लोकांनी होकार दिला होता. परंतु दुसऱ्या दिवशी स्मशानभूमीजवळ येण्याच्या अगोदरच गावातील काही समाजकंटकांनी त्या स्मशानभूमीला कुलूप लावून घेतले. स्मशानभूमीच्या अवतीभोवती एक कंपाऊंड आहे आणि त्याला एक गेट आहे. त्या गेटला गावातील समाजकंटकांनी कुलूप लावून घेतले. प्रेत जाळण्यासाठी विरोध केला व त्या गावातील पोलीस पाटील आणि सरपंच यांच्यावरही दबाव आणण्याचा प्रयत्न केला. गावातील सरपंच आणि पोलीस पाटील यांनी फत्तेपूर पोलीस स्टेशनचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक फड यांना फोन करून गावातील घटनेची कल्पना दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक फड हे आपल्या पोलीस बंदोबस्तासह किनी या गावी आल्यानंतर त्यांनी तेथील परिस्थिती पाहिली व ती परिस्थिती हाताळून त्यांनी खबरदारी म्हणून त्याच स्मशानभूमीचे कुलूप तोडण्यात आले आणि त्या ठिकाणी सदर बौद्ध इसमाचे पोलीस बंदोबस्तात अंत्यसंस्कार करण्यात आले.
या स्मशानभूमीत या बौद्ध इसमाच्या अंत्यसंस्कार करू देणार नाही म्हणून गावातील जातीवादी कुलूप लावणारे समाजकंटक आणि सहकारी यांनी हा प्रकार घडवला असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. गावामध्ये बौद्ध, मराठा आणि इतर समाज यांचं समन्वयाचं नातं असताना या लोकांनी जाणीवपूर्वक गावामध्ये जातीवाद करून एका बौद्ध इसमाचा सार्वजनिक स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येऊ नये असा पवित्रा घेतला व त्या स्मशानभूमीला कुलूप लावून निघून गेले. तर एकाने त्या स्मशानभूमीला लावलेल्या कुलपाची चावी लपवून ठेवली. मेल्यावर सुद्धा माणसाला आपल्या शेवटच्या घरात हे लोक प्रवेश करू देत नाही. किती यातना सहन कराव्या लागतात. ही परिस्थिती किन्हीमध्ये झाली. सदर घडलेल्या प्रकरणाची माहिती ही मैताच्या घरच्या लोकांनी दिली. अशा जातीवादी लोकांवर पोलीस प्रशासन कशा पद्धतीने कारवाई करणार याकडे सर्व समाज बांधवांचे लक्ष लागून आहे. राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या मतदारसंघातील ही विदारक घटना असून मंत्री गिरीश महाजन यांनी.